आजच्या याच प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर मुंबईमध्ये मात्र मराठा मोर्चा निघालेला आहे. लक्षावधी मराठा बांधव हे आता vashi मध्ये दाखल झालेले आहेत. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडनं. माधव, काय सध्याचे ताजे अपडेट्स आहेत?
आता शिवाजी चौकात काही क्षणात मनोज जरांगे हे पोहोचणार आहेत आणि या शिवाजी चौकाच्या चारही बाजूला असंख्य मराठे, मोठ्या संख्येनं मराठे जमलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील कोणता निर्णय देतात याकडे त्यांचं लक्ष आहे. आणि सोबतच संपूर्ण महाराष्ट्र आता आपल्या saam टीव्हीच्या माध्यमातून पाहतो आहे की नेमका निर्णय काय होणार आहे, कारण गेल्या पाच महिन्यांपासून मराठा आरक्षण आणि कुणबी आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईपर्यंत आता मजल मारली आहे, mumbai पोहोचलेले आहेत आणि मुंबईत गेल्यानंतर आम्ही आरक्षण घेऊन येऊ आणि गुलाल उधळू असा एक निर्धार त्यांनी केला होता आणि त्या निर्धार निर्धारानंतर ते सात सातव्या दिवशी मुंबईत दाखल झालेले आहेत. आज सातवा दिवस आहे. तासभर काही वेळापूर्वी शिष्टमंडळ आणि त्यांच्याशी चर्चा झाली. चर्चेमध्ये तीन अध्यादेश आणि एक राजपत्र त्यांना दाखवण्यात आले, त्यांच्याशी त्यावर चर्चा झाली.
हम्म
या सगळ्यांवर एकमत झाल्याची माहिती आपल्या समोर येते आहे. एकमत झाल्यानंतर आता नेमकं त्या कशा पद्धतीनं त्यांची सहमती दर्शवलेली आहे आणि सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि कुणबी आरक्षणासंदर्भात ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात काय विचार केलेला आहे आणि त्या अध्यादेश आणि राजपत्रात काय आहे ते लोकांसमोर जाहीर करणार आहेत आणि लोकांसमोर जाहीर केल्यानंतर त्याचा जो तपशील आहे पूर्णतः तो आपल्यासमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते मांडतील आणि मग त्यानंतर या आंदोलनाची दिशा करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी या आठवडाभरापासून लावून धरली होती, नुसता सगळे सोयरेचा अध्यादेश न देता त्यासोबतच रक्तातले नाते आणि मातृसत्ताक आणि पितृसत्ताक पद्धतीतील कुटुंब व्यवस्था या सगळ्यांचा सारासार विचार करावा अशी त्यांनी मागणी केली होती आणि आपण सुद्धा त्या संदर्भात माहिती दिली होती की काय नेमकं त्या अध्यादेशामध्ये असणार आहे आणि तो जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशावर काही अंश त्यावेळेस सरकारचे शिष्टमंडळ आणि सरकारबरोबर मनोज जरांगे यांच्याबरोबर सहमती झाली होती, पण तो अध्यादेश निघाला नव्हता.
हम्म हम्म
पण रात्री उशिरा तो अध्यादेश तयार करण्यात आला आणि त्या अध्यादेशाची प्रत त्यांना देण्यात आलेली आहे, त्यावर सविस्तर चर्चाही झाली. दुसरं महत्वाचं म्हणजे राज्यभरातल्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, आणखी काही नोंदी सापडत आहेत. नोंदी सापडत असताना त्या नोंदी सापडल्या सगळ्या कुटुंबियांना आरक्षण म्हणजे प्रमाणपत्र द्यावं अशी प्रमुख मागणी होती आणि ती तातडीनं पूर्ण करावी. जर हे आंदोलन मागे राह घेतलं तर त्या पूर्वी प्रमाणपत्र पूर्वी नोंदी ज्यांना सापडल्या त्यांना प्रमाणपत्र मिळणार नाही अशी भीती मनोज जरांगेंना होती. त्यामुळे mumbai गाठल्याशिवाय ते काही पदरात पडणार नाही अशी भूमिका त्यांची होती, म्हणून mumbai गाठलं होतं. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. त्यासोबतच ज्या राज्यभरातल्या वेगवेगळ्या देवस्थान आणि इतर ठिकाणी म्हणजे बा मराठवाडा असेल किंवा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र जे मोठे देवस्थान आहेत, देवस्थान आहेत तिथं जात आणि इतर नोंदी सापडतात, आढळून येतात, त्या सगळ्या नोंदीची तपासणी करावी अशी त्यांनी मागणी केली होती आणि त्याचा सुद्धा अध्यादेश राज्य सरकारच्या वतीने काढण्यात आला आहे. म्हणजे या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या देवस्थानाच्या ठिकाणी किंवा ज्या ऐतिहासिक संस्था आहेत त्या संस्थेच्या ठिकाणी कागदपत्र आहेत, त्यामध्ये कुणबी नोंदी आहेत, त्या कुणबी नोंदीचा आधार घेऊन प्रमाणपत्र द्यावं यासाठीचा तो एक अध्यादेश आहे. असे वेगवेगळे अध्यादेश देण्यात आले जे मराठा आणि कुणबी आरक्षणासाठी हेल्पफुल ठरतील आणि त्यामुळं आता हे आंदोलन या शेवटाकडे जातंय का, हे मराठे इथेच गुलाल उधळतात का आणि गुलाल उधळून पुढे जातात ते पाहणे महत्वाचं आहे. पण आत्ताची माहिती, नुकतीच माहिती आपल्याला मिळालेली आहे की मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला आझाद मैदानात जाऊ द्या आणि त्यासोबतच शिवाजी पार्कात जाऊ द्या, पण पोलिसांनी दोन्ही ठिकाणी त्यांची परवानगी नाकारलेली आहे.
हम्म हम्म.
परवानगी नाकारल्यानंतर आता नेमकं त्याच्याबद्दल त्यांचा काय निर्णय असतो आणि गुलाल कुठं उचलायचा किंवा